निसर्गात उपलब्ध असणाऱ्या दुर्मिळ रान कंदमुळांची ओळख व्हावी आणि त्यांच्या मानवी जीवनातील उपयोगाबाबत नागरिकांना माहिती मिळावी या उद्देशानं कोल्हापुरात कंदमुळांचा उत्सव भरवण्यात आलाय. शहाजी कॉलेजच्या प्रांगणात भरवलेल्या या प्रदर्शनात विविध सत्तर प्रकारची कंदमुळं आणि एकशे साठ पेक्षा जास्त प्रकारच्या औषधी वनस्पती ठेवण्यात आल्या आहेत. दोन दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाला आज सुरुवात झाली.
निसर्ग अंकुर संस्थेच्या मार्गदर्शनाखाली Kolhapur we care आणि N G O Compassion twenty four या संस्थेच्या वतीनं कोल्हापुरात कंदमुळं आणि औषधी वनस्पती उत्सव भरवण्यात आलाय. या उत्सवाचं उद्घाटन शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गडहिंग्लजचे प्रांताधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रदर्शनात सत्तरपेक्षा अधिक प्रकारची कंदमुळं आणि एकशे साठपेक्षा अधिक औषधी वनस्पती ठेवण्यात आल्यात. यामध्ये अनेक दुर्मिळ कंदमुळांचा आणि औषधी वनस्पतींचा समावेश आहे. नागरिकांनी जिथं जिथं शक्य असेल तिथं तिथं आपल्या अवतीभोवती असणाऱ्या वनस्पतींची माहिती आवर्जून घ्यावी. त्यातून अनेक उपयोगी औषधी वनस्पती आपल्या परिसरात असल्याचं लक्षात येईल, असं कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांनी सांगितलं. तर कंदमुळं हा आपल्या पूर्वजांचा प्रमुख आहार होता, त्यामुळं त्यावेळच्या लोकांची प्रकृती निरोगी राहायची. कंदमुळांमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळं त्याचा रोजच्या आहारात वापर व्हावा यासाठी हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. शेतकऱ्यांनी कंदमुळांच्या शेतीकडे वळावं असं आवाहन प्राध्यापक डॉक्टर मधुकर बाचुळकर आणि वी केअरचे मिलिंद धोंड यांनी केलंय.
आपले पूर्वज काय खात होते, आपले पूर्वज कुठला आहार घेऊन शंभर वर्ष, एकशे दहा वर्ष जग जग जगत होते, असा जे आपण आपण जी चर्चा करतो तो आहार ॲक्च्युअल लोकांपर्यंत समोर ठेवावा या उद्देशाने आपण हे एक्झिबिशन भरवलेलं आहे. मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी इथे व्हिजिट करावं, प्रत्यक्षदर्शी हे सगळे स्पेसिमेन्स बघावे. एकशे साठहून अधिक मेडिसिनल प्लांट्स इथे डिस्प्लेवर आहेत आणि सत्तरहून अधिक कंदमुळे, ट्यूबर्स आपण इथे डिस्प्ले केलेले आहेत.
या प्रदर्शनात अनेक प्रकारच्या कंदमुळांच्या पाककृतीची माहिती दिली जाते. त्यातून कंदमुळापासून तयार झालेल्या विविध पदार्थांची चवही चाखता येणार आहे. प्रदर्शनात औषधी वनस्पतींची विक्री होतीये. हे प्रदर्शन एकवीस जानेवारीपर्यंत खुलं राहणार आहे. दरम्यान कंदमुळांचं प्रदर्शन पाहण्यासाठी आज नागरिकांनी गर्दी केली होती. Channel B या प्रदर्शनाचे मीडिया पार्टनर आहेत. यावेळी शहाजी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर आर के शाने दिवाण, मोहन माने, अभिजित पाटील, सुशांत टक्कळकी, आरती रायगांधी, रोहिणी पाटील, भक्ती डकरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.